डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. निळवंडेच्या दोनही कालव्यांमुळे अनेक गावात पिण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागतोय. यापूर्वी पाण्यापासून वंचित राहिलेल्या गावांचाही जलसंपदा विभागाच्या वतीनं सर्व्हे करून त्या गावांनाही लवकरच पाणी मिळवून दिलं जाईल. जलसंपदा विभागाच्या माध्यमातून नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून संगमनेर मतदारसंघातील एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही, असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे. संगमनेरच्या घुलेवाडी येथील निळवंडे कालवा विभागाच्या कार्यालयात आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीत निळवंडे कालव्याच्या कामकाजाचा आढावा घेतला गेला. या बैठकीला शिवसेना जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, तालुकाध्यक्ष रामभाऊ राहणे, राजेंद्र सोनवणे, भाजपा तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, श्रीकांत गोमासे, अभियंता सेलचे जिल्हाध्यक्ष हरिचंद्र चकोर, अमित नवले, कालवा विभागाचे कार्यकारी अभियंता प्रदीप हापसे, अमोल कवडे यांसह कालवा विभागाचे अधिकारी, महायुतीचे कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. पूर्वीच्या काळी निळवंडे, भोजापूर आणि आढळा परिसरातील काही गावं निळवंडे कालवा योजनेतून वगळली गेली होती. मात्र जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे या विभागाची जबाबदारी आल्यानंतर निळवंडे डावा आणि उजव्या कालव्यातून 3 TMCपर्यंत पाणी वाहत असून सर्वत्र पाणी उपलब्ध होत आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात पाणी पोहोचवण्यासाठी कालवा विभागाचे अधिकारी प्रयत्नशील आहेत, असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे.
उजवा डाव्याचे जे वंचित गावं राहिलेत, आता आमचे निमगावचे अशोकराव कानोडे आहेत, सावरचोलचा आमचा सागर म्हणला भागवत आहे, ते सुद्धा सर्वे करण्याच्या त्यांना आता सूचना दिल्या आहेत, ते सुद्धा सर्वे लवकरच होतील. त्यामुळं काय आहे, नुसते सर्वे करून बी आपण थांबणार नाहीये. आता तुमची बी जबाबदारी आहे, आमची जबाबदारी आहे. हे जे काम होतंय, जिथे जिथं सर्वेला टीम आली तिथं आपल्या कार्यकर्त्यांना सूचना गेल्या होत्या, त्यानुसार बघण्यात आलं आणि काम करायचंय म्हणून हे सर्वे झाले. त्याच पद्धतीने मध्ये साकूरपठार भागामध्ये स्वतः साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपण हे कार्यक्रम घेतला, सर्वेक्षणाचा कार्यक्रम घेतला होता.
तिथं बॅरेजेस जे आहेत ते 2 बॅरेजेसचा असेल आणि उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून जे काही गावं तिथं राहिले होते त्यावेळेस आपण हे कार्यक्रम घेतल्यानंतर सुद्धा तुमची चौधरवाडी असेल, दरेवाडी असेल, अजून काही वाड्या वस्त्या राहिल्या होत्या तर त्या सर्व त्याच्यामध्ये घेण्यात आलेल्या आहे. कालच जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता व त्यांची टीम सगळी जाऊन तिथं पाहणी केली आहे. त्यातल्या काही ज्या सूचना झाल्यात त्यात नाममात्र बदल करून लवकरच ते सुद्धा काम मार्गी लागतंय. साहेबांनी तर त्यावेळेसच सांगितलं होतं, अधिकाऱ्यांनी सांगितलं 70-80 कोटी रुपये लागतील, तर साहेबांनी स्पष्ट सांगितलं 100 कोटी रुपये लागून द्या, मी 100 कोटी रुपये द्यायला तयार आहे. त्यामुळं साकूर पठार भागाचा सुद्धा जो पाण्याचा प्रश्न आहे हा सुद्धा निश्चित मार्गी लागणार आहे. काम करताना कागदावरती कामाची पद्धत ठेवा, कामाचा फॉलोअप राहून द्या. आपल्या खरंच काही कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे का ज्या पद्धतीने चोट पद्धतीने सूर्यभान नवले सर असेल, गुलाब असेल, हे राजाभाऊ असेल, एखादं काम घेऊन आले, अर्ज दिला तर तो पूर्ण होईपर्यंत फॉलोअप घेतात. त्यामुळं निश्चित आजच्या सगळ्या चांगल्या वातावरणामध्ये आपली बैठक झाली, आढावा बैठक झाली. अधिकाऱ्यांना परत आता ज्या ज्या गोष्टी साहेब ज्या आमच्या कार्यकर्त्यांच्या सूचना आल्या आहेत, शेतकऱ्यांच्या सूचना आल्यात, त्याच्यावरती लवकरात लवकर जिथं सर्वे सूचना झाल्यात ते करा. जिथं रस्त्यांचे विषय आहेत, जिथं छोटे मोठे आहेत ते लवकर मार्गी लागतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा आपल्या सर्वांना शाश्वती देतो का जे जे गावं पाण्यापासून वंचित राहिलेत तिथं पाणी पोहोचवण्याचं काम आपल्याला याच पंचवार्षिकमध्ये 2029च्या आतच पूर्ण करून आपण दाखवणार आहे. आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या सूचनेनुसार मार्गदर्शनाखाली काम करताना वेळोवेळी जलसंपदा विभागाच्या कामाचा आपण आढावा घेत असतो, परंतु आज त्यांच्या कार्यालयामध्ये येऊनच आजची वस्तुस्थिती आपण जाणून घेतली. त्याबाबत यापूर्वी कशा पद्धतीने आता शेतकऱ्यांच्या तक्रारी येत आहे, प्रत्येकाचं समाधान होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने आदरणीय साहेबांच्या ज्या ज्या सूचना येतात त्यानुसार आपण काम करत असतो. निळवंडे उजवा डावा याच्यातून आता बरेचसे गावं वंचित बी राहिले, काही आपल्याकडं आढाळामुळं काही ते गावं राहिलेले ते निळवंड्यात धरल्या गेलेले नाहीत. भोजापूर चारी एक वेगळ्या प्रकारचा प्रयत्न यापूर्वी झाला होता, परंतु त्यात काही यश आलं नव्हतं. त्यामुळं तुमचं आमचं भाग्य चांगलं आहे का जलसंपदा विभागाची जबाबदारी सुद्धा आपल्या नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडे आली आणि जशी जबाबदारी आली तशी बघा गाव कालव्यावरती लोखंडाचे पूल सुद्धा बसले. तुम्ही ज्या ज्या सूचना दिल्या गेल्या त्या प्रत्येक वेळेस झालं. 3 TMCच्या आसपास पाणी या दोन्ही याच्यातून गेले कित्येक दिवस होतं. म्हणजे शेतकऱ्यांनी शेवटी आग्रह केला मंत्री महोदयांना आमच्याकडं का आता थांबवावं लागेल, पाणी बंद करा. त्यामुळे येणाऱ्या पुढील कालावधीत सुद्धा आपला प्रयत्न राहील. संगमनेर विधानसभा मतदारसंघ असेल, तालुका असेल, प्रत्येक भागात पाणी पोचलं पाहिजे, त्या दृष्टीने साहेबसुद्धा प्रयत्न करताय. आपल्या जलसंपदा विभागाची टीमसुद्धा अहोरात्र त्यासाठी प्रयत्न करते. ज्या ज्या भागात आपण जातो, मी आमदार झाल्यापासून मागील एक वर्षामध्ये खूप मागण्या आल्यात. मागण्या एवढ्या आहेत आणि आपला बी प्रयत्न आहे सकारात्मकतेने घेऊन आपण त्या सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करतोय. पण ज्यावेळेस वस्तुस्थिती बघितली तर मी प्रत्येक वाड्या वस्तीपर्यंत जाऊन आलोय. निवडणुकीच्या आधी पोहोचलो होतो, पण त्यावेळेस आपल्याला काही अडचणी होत्या. निवडणुकीनंतर तर आज आपल्याकडं ते अधिकार बी आल्यामुळं आज आपल्याला काही गोष्टी अंमलात आणण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येत नाहीये. जसं अमितनी सांगितलं, मालदाड गाव असेल, तुमचं बाजूचं सायखिंडी असेल, मेंढवण असेल, वेल्हाळा असेल, कर असेल, या भागामध्ये पाणी पिण्याची सुद्धा आज परिस्थिती नाहीये तिथं. परंतु राजकीय द्वेषातून म्हणा किंवा कशा पद्धतीने हे लोक पाण्यापासून वंचित ठेवले गेले होते. आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडे जशी मागणी आली, माझ्याकडे मागणी आली, तसे आपण या विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. आणि त्या सूचना दिल्यानंतर मला सांगायला आपल्याला आनंद होईल का मालदाड असेल, सायखिंडी असेल, मेंढवण, वेल्हाळा, करे, चन्नापुरी असेल, हिवरगाव पावसा असेल, सावरगाव तळ असेल, डिग्रस असेल, कोळवाडे, मालुंजे, शिरपूर, चिंचोली गुरव सुद्धा शिरप या भागामध्ये जिथं जिथं सर्वे करण्याच्या सूचना दिल्या होत्या ते सर्वे झालेत. आणि लवकरात लवकर आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली साहेबांच्या उपस्थितीतच त्या कामांचा सुद्धा आपण शुभारंभ करणार. त्यामुळं पाणी देण्याचं पुण्याचं काम असतं, हे आपल्या लोक जुने लोक सांगता का पाणी देणं म्हणजे पुण्य असतं. आणि हे भाग्य खरंच आदरणीय साहेबांच्या आणि माझ्या नशिबाला आलंय. त्यामुळं माझा सुद्धा प्रयत्न जे जे निवडणुकीच्या आधी आपण शब्द दिले होते ते सगळे आपण पूर्ण करतोय.
संगमनेर तालुक्यातील वंचित राहिलेल्या मालदाड, सायखिंडी, कऱ्हे, मेंढवण, वेल्हाळे या गावांना आता पाणी मिळालं असून पाणी देण्याचं पुण्य जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि मला मिळतंय, असं आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय. जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून सकारात्मक निर्णय घ्यावा, अशा सूचना आमदार अमोल खताळ यांनी या अधिकाऱ्यांना केल्या आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी pathological services.
कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.